बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कणकवली तालुक्यातील महामार्गलगतच्या एका हायस्कूलमधील शिक्षकाने अल्पवयीन विद्यार्थिनींना कपडे बदलताना चोरून बघत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. हा प्रकार बुधवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी त्या हायस्कूलमध्येच घडला आहे. या प्रकरणी पीडित विद्यार्थिनींच्या नातेवाईकांनी कणकवली पोलीस ठाण्यात तक्रार दिली. तसेच याबाबत पालकमंत्री नितेश राणे यांचे देखील पालकांनी लक्ष वेधल्याचे समजते. त्यानुसार त्या शिक्षकावर बालकांचे लैंगिक शोषण संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना घडल्याने तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. त्या शिक्षकाने विद्यार्थिनींना वारंवार चोरून बघण्याचे कृत्य केले. दरम्यान त्यावेळी शिक्षकाला विचारणा केली असता दरवाजाच्या असलेल्या फटींना पत्रा लावत होतो असा खुलासा देखील त्या शिक्षकाने केल्याची माहिती प्राप्त झाली आहे. पीडितांनी घडलेला प्रकार नातेवाईकांना सांगितला. त्यानंतर नातेवाईकांनी कणकवली पोलीस ठाण्यात त्या शिक्षकाच्या विरोधात तक्रार दिली. त्यानंतर भरोसा सेलच्या अधिकारी नलिनी शिंदे व पोलीस उपनिरीक्षक वृषाली बर्गे यांनी त्या हायस्कूलमध्ये भेट देत शिक्षकाला चौकशीसाठी ताब्यात घेतले. पीडित व तिच्या नातेवाईकांना पोलीस ठाण्यात बोलावून घेत या प्रकरणाची चौकशी केली आहे. चौकशीअंती त्या शिक्षकाविरोधात गुन्हा दाखल झालाय. यापूर्वी देखील त्या हायस्कूलमध्ये असे काही प्रकार घडल्याची चर्चा कणकवली शहरामध्ये सुरू असून या प्रकरणी त्या शिक्षकांनी यापूर्वी केलेल्या गैरप्रकारांची चौकशी करण्याची मागणी केली जात आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.